नमस्कार आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब शेअर लाईक कमेंट करून महाराष्ट्र भरातील नवनवीन बातम्यांसाठी बेलायकन दाबायला विसरू नका आणि त्यांना वाचवण्यासाठी गेले असा एक वाद आहे आणि दुसरा वाद असा आहे की हिराजी शिर्के नावाचे असणारे सुभेदार जे होते त्यांना असणारा धडा शिकवण्यासाठी गेले असा हा इतिहास आहे पण ही वस्तुस्थिती आहे की त्यावेळेस संभाजी महाराज हे असणारे संगमेश्वर वरती होते ही त्यांची असणारी एक गुप्त मोहीम होती असं मानायला हरकत नाही रायगडवरनं ना खाली उतरून त्यांची ही माहिती औरंगजेबापर्यंत कशी पोचली हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे असं त्या ठिकाणी मानतो आणि मी त्यावेळेस मागच्याही माझ्या प्रे भेटेमधून म्हणालो होतो की या देशामधले स्वतंत्र राज्य जे होते राजांचे जे राज्य होते हे जयचंद यांच्यामुळे असणारं गेले अशी परिस्थिती आहे औरंगजेबाने संभाजी महाराजांना ज्या पद्धतीने संभाजी राजांना ज्या पद्धतीने असणारा देहदंड दिला तो निंदनीय त्याचा आम्ही असं निंद निंदा करतो परंतु त्यांना पकडून देणारे जे आहेत हेही तासा त्याच्यातले असणारे महत्त्वाचे आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो गणूजी शिर्के यांचं आणि त्यांच्या वडिलांचं शिवाजी महाराजांचा एक करारनामा होता गणूजीचे असणारे जे वडील आहेत पिराजी पिलाजीराव शिर्के हे सुद्धा एक वॉरियर होते त्यांना कोकणामध्ये हरवलं होतं त्यांच्या नियमाप्रमाणे या ती शिवाजी महाराजांनी काढून घेतली होती ती आर्मीमध्ये जॉईन झाल्यानंतर त्यांना सर जसं पगार मिळतो तसं सॅलरी त्या ठिकाणी देण्यात आली आणि हा शब्दही देण्यात आला त्या ठिकाणी की तुमच्या मुलाला मुलगा झाला तर तुमची जमीन त्या ठिकाणी परत दिल्या जाईल परंतु दरम्यानच्या काळात शिवाजी महाराज वारले आणि संभाजी महाराज हे असताना सत्तेवरती आले गणूजी शिर्के ह्यांना संभाजी महाराज हे असताना करारनामा पाळतील असं त्यांना विश्वास वाटला नाही किंवा त्यांनी आणि असं इतिहासकार म्हणतात की रंगनाथ स्वामी यांनी ही बातमी औरंगजेबापर्यंत पोचवली की संभाजी महाराज हे फक्त पाचशे सैनिकाबरोबर संगमेश्वरवरती आहेत आणि औरंगजेबनी आपल्या असणाऱ्या फौजा त्या ठिकाणी पाठवून त्यांना असताना हरवलं अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्यांना कैदी केलं आहे <coughs> मुस्लिम राज्यांमध्ये आणि भारतामध्ये जे काही मुस्लिम राज्य आलं त्यांनी कतली निश्चितपणे केल्या परंतु ज्या पद्धतीने असणाऱ्या संभाजी महाराजांची हत्या करण्यात आलेली आहे किंवा त्यांचा असणारा खून करण्यात आलेला आहे तो सूफी धर्माशी आणि मुस्लिम धर्माशी त्या ठिकाणी सहमत नाही किंवा पद्धत नाही अशी असणारी परिस्थिती आहे नाशिकचे कुणबी समाजाचे असणारे कडू हे जे लेखक आहेत प्राध्यापक आहेत त्यांचा असणारं जे पुस्तक आहे की औरंगजेबांची मनुवाच्या संदर्भात हत्या असं त्यांचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये त्यांनी असणारा एक उल्लेख केलेला आहे तो महत्त्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतो की औरंगजेबाच्या सल्लागार समितीमध्ये हिंदू कायद्याच्या संदर्भात सल्ला देणारे आबा भटजी नावाचे असणारे व्यक्ती की ज्यांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे त्यांनी संभाजी महाराजांना शिक्षा कशी द्यावी असा तिथे असणारा उल्लेख त्या के ठिकाणी केल्या करण्यात आलेला आहे आणि तो उल्लेख करताना त्यांनी असं म्हटलं आहे की मनुस्मृतीप्रमाणे असताना त्यांना शिक्षा देण्यात यावी असा असणारा सल्ला या भटजींनी त्या ठिकाणी दिला आणि तो अंमलात आणला असं त्यांचा आरोप आहे असं मी त्या ठिकाणी मानतो फारसी इतिहासामध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे भारतीय इतिहासामध्ये जे जे स्वतंत्र राज्य उभं करायला निघाले होते त्या उभं करण्याच्या स्वतंत्र राज्यामध्ये जयचंद हे निर्माण झाले आणि या जयचंदानी इथे स्वतंत्र राज्य संपवलीत अशी असणारी परिस्थिती आहे जे काही राजकारणासाठी आपल्याला या ठिकाणी सांगितलं जाते ते अँटी मुस्लिम असा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे परंतु औरंगजेबाचा जेवढा आपण निषेध करतो तेवढाच निषेध इथे असणारा या जयचंदांचाही केला पाहिजे हे आपण असणारा लक्षात घेतलं पाहिजे म्हणजे औरंगजेबांना पकडण्यामध्ये असणारा गणूजी शिर्के यांचा असणारा हात आहे आपल्याला असताना दिसतो आहे संभाजी महाराजांना असणारा त्या ठिकाणी मनुस्मूर्तीप्रमाणे शिक्षा झाली पाहिजे असं जे आहे त्याच्यामध्ये आबा भटजी यांचं असणारं नाव त्या ठिकाणी असणारं येते या दोघांना कंडेम न करते ह्या दोघां दोघांना असणारं कंडेम न करता आपण असणारं फक्त औरंगजेबाला क कंडेम करतो आहे मला ते हे वस्तुस्थितीला धरून नाही आणि भारताच्या इतिहासामध्ये असे अनेक वेळा जयचंद निर्माण झालेत सुद्धा जयचंद होणार नाहीत ह्याची दक्षता या, या प्रकरणातून घेत घेतली पाहिजे आणि ह्या जयचंदांचासुद्धा आपण निषेध केला पाहिजे हे सामान्य माणसाने शिकलं पाहिजे असं मला वाटते ते माझं मला एकच मला त्याच्यामध्ये एकच दिसत होतं की जे नॅरेटिव्ह ह्या देशामध्ये नव्याने केल्या जात आहे मुस्लिम आणि हिंदू हा डिव्हिजनचा जो भाग आहे जैन आणि हिंदू असा जो डिव्हिजनचा भाग आहे क्रिश्चन आणि हिंदू असा जो डिव्हिजनचा भाग ह्या ठिकाणी चा केलेला आहे जुन्या राज्यांचं उदाहरण देऊन ही डिव्हिजन केल्या जाते अशी जी परिस्थिती आहे ती तशी नाही ती वस्तुस्थिती नाही तर यामध्ये असणारं मोगल बादशाबरोबर इथे असणारा हिंदू भटजीसुद्धा होते अशी परिस्थिती आहे आणि त्यांचासुद्धा रोल आहे इतिहासकारांनी हा रोल माझ्या अंदाजांना अधिक मोठ्या प्रमाणात केला पाहिजे की जेणेकरून पुन्हा जयचंद कोण पुन येणार नाहीत आणि ह्या देशाचं स्वातंत्र्य जाणार नाहीत अशी असणारी परिस्थिती समावेश होता सरळ आहे मी असणारा राजा म्हणून असणारा त्याही वेळेस म्हणालो होतो की चोपन्न वर्ष राज्य त्यांनी असणारं केलं त्यांनी असणारं सोफी परंपरा ही असणारी जपली आणि जशा चांगल्या वाईट बाजू आहेत चांगल्या बाजूंचं असारा आपण गुणगान घातलं पाहिजे वाईट बाजू जे आहे ते आपण असणाऱ्या सोडल्या पाहिजेत त्या का पुढच्या पिढीला आपण असणारा काय देणार आहोत हा त्याच्यातला महत्त्वाचा आहे आणि सुफिइझमच्या माध्यमातून आपण एवढं तरी असायला कबूल केलं पाहिजे की मिडल ईस्टमध्ये भारतामध्ये सगळ्यात मुस्लिम पॉप्युलेशन असूनही या सुफिझममुळे तिथल्या मिलिटंट ग्रुपशी कुणीही गेलं नाहीत दहा बारा माणसं सोडल्याशिवाय हे मला वाटतं जगाने असायला कबूल केलेलं आहे ते आपण असायला कबूल केलं पाहिजे की इथला असणारा मुसलमानांना कडवटपणा हिंदूंचा सुद्धा कडवटपणा असं उभं करण्याचं चा जे चाललेलं आहे ते थांबलं पाहिजे असं मला वाटतं वाटतंय मी कुठल्याही माणसाच्या जातीचा उल्लेख अजिबात करणार नाही ती व्यक्ती म्हणून होती का, का जसं औरंगजेबकडे असणारा काही समाजातली माणसं होती तशी असणारी शिवाजी महाराजांकडे सुद्धा त्या माणसाची होती कृपा करून मी असणारा विनंती करणार आहे सगळ्यांना की माणसं माणसं म्हणून बघा त्याचं जात म्हणून बघू नका अभिवादन केलेलं म्हणजे त्याच्यावरती कबरीवरती असताना फुलं चढवली आहेत याचं कारण असं आहे की जे जे चुकीचं चा नॅरेटिव्ह चाललेलं आहे या देशामध्ये आणि हिंदू मुस्लिम दंगली काढण्याचा असणारा जो भेद होता तो मला असताना बाहेर काढायचा होता थांबवायचा होता आणि मी असं म्हणतो की माझ्या त्या सगळ्या प्रयत्नाला यश आलं आणि औरंगजेबच्या निमित्ताने जे जी दंगल होणार होती ती थांबली आहे ते मला तर तुम्ही असं उद्धवजींचं स्टेटमेंट जर बघितलं असेल तर त्यांच्या स्टेटमेंटमध्ये आणि माझ्या माझे स्टेटमेंटमध्ये फार फरक नाही आहे त्यांनी असं म्हटलं आमच्या पक्षाची भूमिका त्यांच्या पक्षाची भूमिका ही कुठे क्लॅश होत नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि मी असं आम्ही ते आम्ही तेच म्हणतो त्याच्यामध्ये की बा धार्मिक तऱ्हेचे लढे जेच उभे केले जात आहेत एक स एका धार्मिक समूहाला दुसऱ्या धार्मिक समूहाशी जे लढवण्याचा आणि भिडवण्याचा जो भाग चाललेला आहे तो थांबला पाहिजे हे आम्ही असं त्या ठिकाणी मानतो बी आर एसच्या निमित्ताने त्यांनी तर जाहीर केलेलं आहे की मी इलेक्शन लढणार त्याच्यामुळे तिसरा पर्याय उभा राहिला असं ग्रहीत धरायला हरकत आहे अलायन्स कशा पद्धतीने होतं आहे त्याच्यावरती डिपेंडेबल आहे ठेकेदाराची वृत्ती जी काँग्रेस आणि एन सी पीमध्ये आलेली आहे ती ठेकेदाराची असणारी वृत्ती त्यांनी असणारं सोडली पाहिजे आणि बी जे पीच्या विरोधामध्ये जे जे आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेतलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय हा पक्ष का आला तो पक्ष का आला तो पक्ष का आला पक्ष आला का याचा तुम्ही निश्चितपणे शोध करा पण तो पक्ष आल्यानंतर लोकं त्याच्या पाठीमागे आहेत की नाही हे असताना बघणं त्याच्यातलं महत्त्वाचं आहे आणि लोकं त्यांच्या पाठीमागे असतील आणि तो पक्ष बी जे पीच्या विरोधात असेल आर एस एसच्या विरोधात असेल तर मग समजोता करायला हरकत नाही कोणाला मी म्हणून म्हटलं ना की ते जर त्यांच्या राज्यामध्ये बी जे पीच्या विरोधात लढत आहेत हे जे लेबलिंग चालण्याचा जो भाग आहे ना तो कृपा करून सगळ्यांनी थांबवावा तो राजकारणामध्ये फार मदत करत नाही उलट आपल्याला संपवतो अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे विरोधी पक्षांचं एकजूट झालं पाहिजे असं ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस तो विरोधी पक्ष जर रुलिंग पार्टीच्या विरोधात असेल तर तो आपला मित्र असला पाहिजे पॉलिटिकल मित्र असला पाहिजे ते मी आदमी मी महाविकास आघाडीमध्ये नाही तर त्याला सर राहाणी काय करणार त्याच्यामध्ये एकास एक, एक होईल की ट्रायंग्युलर होईल तर ती अवलंबून राहील असं मी त्या ठिकाणी मानतो आता त्यांचं ते जर मत असेल आणि तर मग असं त्या ज्यांची ज्यांची भूमिका आहे ती घेऊन आपल्याला इलेक्शन लढतील आता अविश्वास दाखवणाऱ्याने अविश्वास दाखवावा लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला की दॅट इज मोर इम्पॉर्टंट आम्हाला आम्हाला असं असे प्रश्न असे की आम्हाला असं लोकांनी पाठिंबा दिला मतं दिली आम्ही असं म्हणतो की आमची भूमिका बरोबर आहे मी इतिहास जो आहे तो लोकांसमोर मांडलेला आहे आणि इतिहास मांडत असताना हेही आवाहन केलेलं आहे की इतिहासकारांनी ह्या गोष्टी खऱ्या आहेत की खोट्या आहेत त्या लोकांना सांगाव्यात प्रश्न आहे बरेच जण गेलेले आहेत बरेच राजकीय नेते गेले नाही नावा आता यादी नाही ती डायरी आणून देतो तुम्हाला कोण व्हिजिटर्स कोण कोण गेलेत डायरीमध्ये आता तुम्ही शोधाल जरा टाकता आता मी तुम्हाला असणारं जेमिनी कडू यांनी लिहिलेलं पुस्तक हे मी आपल्याला असा मेल के त्याची पानं त्याच्यातली असणारी मेल केलेली आहे जेमिनी कडू हे असणारं महाराष्ट्रातलं एक नावाजलेलं नाव आहे लेखक आणि इतिहासकार म्हणून त्यांचं असणारं नाव आहे आणि त्यांनी लिहिलेल्या असणाऱ्या पुस्तकामध्ये आहे त्यांनी फारसी इतिहासाचासुद्धा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे त्याच्यामुळे असणारा इतिहास जसा आहे तसा तो स्वीकारला पाहिजे कुठल्या तरी पक्षाला कुठली तरी भूमिका सूट होते म्हणून तो प्रचार करतोय त्याला विश्वास ठेवू नये एवढं फक्त माझं म्हणतं हो पण प्रश्न असा आहे की हत्या केली त्याच्याच बरोबर असणारा हत्या जी तुम्ही हे करताय पण त्याला पकडून देणारा आणि त्याला शिक्षा कशी होणार याचा तुम्ही निषेध करत नाही आणि तेच खरे माझ्या अंदाजाने इथले असणारे जयचंद आहे असं मी त्या ठिकाणी मानतो या जयचंद या जयचंदानेच या देशाला असणारा पूर्णपणे गुलाम केलेला आहे अशी परिस्थिती आहे असे प्रत्येकाची स्ट्रॅटेजी असते काही गोष्टी करण्याच्या फलित दंगल थांबवली आम्ही आज असणारा औरंगजेबाचा इशू हा लोकांसमोर खऱ्या प्रॉस्पेक्टिवमध्ये आला अशी परिस्थिती आहे की औरंगजेबाला औरंगजेबाने आदेश काय काढावे आणि आदेश कोणी काढायला सांगितले त्याचं नावं असणारं त्या ठिकाणी जेमिनी कडू यांच्या पुस्तकामध्ये आहे त्यांना पकडून देणारं जे कोण आहे म्हणजे फितूर झाल्याचं जे आहे आणि औरंगजेबपर्यंत कोणी पोचवली बातमी त्याच्यातली असणारी त्यांनी माहिती दिलेली आहे आता ती देणारे मुस्लिम नाही आहेत ते राज्यकर्ते होते असं मी त्या ठिकाणी धरतोय त्याच्यामुळे असणारं राज्यकर्त्याला जात धर्म हा नसतो अशी परिस्थिती असे कृत्य करायला लावतो प्रश्न असा आहे प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये राजा राजे राजेशाहीच्या ह्याच्यामध्ये आदिलशाहीलासुद्धा त्यांनी असणारा मारून टाकलेला आहे जिंकल्यानंतर बिजापूरच्या राजालाही त्यांनी मारून टाकलेलं आहे त्या ह्याच्यामध्ये फक्त क्रूरतेचा जो हा प्रश्न जो आहे हा शोधण्याचा विषय आहे माझं म्हणणं असं आहे की औरंगजेबाने स्वतःच्या भावालाही मारलेली आहेत पण त्यांनी असणारा भावाला मारताना क्रूरता दाखवलेली नाही आहे शिवाजी महाराजांच्या संदर्भातसुद्धा त्यांनी असणारा क्रूरता तिथे दाखवलेली नाही आहे पण संभाजी महाराजांच्या संदर्भातला असणारा क्रूरता आपल्याला डोळ्यासमोर आहे इतिहासासमोर आहे त्याला करायला लावली कोणी करायला लावली का करायला लावली हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे सरळ आहे मी असं आहे या देशातल्या या देशातला इतिहास या देशा देशातला इतिहास असा आहे की औरंगजेबाने इतिहास असणारा चोपन्न वर्ष राज्य केली हा देशा इतिहास तुम्ही नाकारू शकत नाही तो असणारा सुफी म्हणूनच गेला हेही तुम्ही नाकारता येत नाही या सुफिजममुळेच असणारं जे काही मिडल इस्ट या देशांमध्ये आपल्याला असणारा उग्रवादी उठाव आपल्याला असणारा दिसतोय तो भारतामध्ये आपल्याला दिसत नाही किंवा काही चांगल्या गोष्टी ज्या आहेत ह्या आपण असणाऱ्या स्वीकारल्या पाहिजेत हे माझं म्हणणं आहे कोणाचं माझं मी कधीच कुठल्या गोष्टी तर राजकीय फलित बघत नसतो मी सामान्य माणूस शांततेने जगला पाहिजे एवढंच फक्त बघत असतो हो आता त्यांनी औरंगजेब बरोबर असणार गणोजी शिर्के यांचाही फोटो लावावा आणि त्याच्याचबरोबर त्यांनी असणार आबा भटजी यांचाही फोटो लावावा असं त्यांना वाटत नाही ना उलट त्यांना असं वाटतंय की बा शांतता करण्यामध्ये असणारा माझा पुढाकार आहे अजिबात वाटत नाही आहे मला याचं आता असणारा जे आहे की दूध का दूध पाणी का पाणी असं मी त्या ठिकाणी केलेलं आहे त्याच्यामुळे एक साईड नेरेटिव्ह होता की बाबा औरंगजेबाने अमुक अमुक मारला औरंगजेबाने मारलं हे, आमुक आमुक मारल, हे मार ही वस्तुस्थिती आहे त्याची निंदा सगळेजण आपण करतो पण ते करण्यामध्ये कोण कृत्य करण्यामध्ये आणि कशासाठी आहे हा शोध घेतला पाहिजे ना पुन्हा तिथे असणारं उरलेल्या सगळ्या राजांची कत्तल असणारा औरंगजेब करतात त्यांचे हाल होत नाहीत पण संभाजीचे हाल होतात याचं कारण का हे सरसो जेमिनी कडू हे इतिहासकार आहेत दुर्दैवाने त्यांच्या असणारं हे पुस्तक बाहेर पडल्यानंतर असणारं ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला अशी असणारी परिस्थिती आहे आणि त्यांनी दिलेल्या ह्या लीडवरती इतर इतिहासकाराने आता संशोधन करावं अशी माझी विनंती आहे थँक्यू पात्रा निर्भीड सत्य अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल सत्य लाईव्ह न्यूज धन्यवाद